श्लोक धायगुडे, इयत्ता पाचवी ब चा विद्यार्थी. एक वानरापासून उत्क्रांत होत गेलेला आदिमानवाची निर्मिती कशी झाली याचे टप्पे सांगणार आहोत.
नमस्कार, मी कुशल मानव. मला होमो हॅबिलिस असे म्हणतात. माझे अवशेष लुई लिकी या शास्त्रज्ञाला आफ्रिका खंडात, टांझानिया, केनिया या देशात सापडले. मी हाताच्या कुशलतेने वापर करणारा मानव. मी दोन पायांवर उभा राहून चालू शकतो. माझा मेंदू एक मानवापेक्षा मोठा आहे. मी छोटी हत्यारे निर्माण केली. पक्ष्यांची अंडी, कंदमुळे, फळे, कंदमुळे, प्राण्यांची कच्ची मांस हा माझा आहार. धन्यवाद.
नमस्कार, मी तातकण्याचा मानव. मला होमो इरेक्टस असे म्हणतात. माझे अवशेष आफ्रिका, आशिया व युरोप या खंडात सापडले. अग्नीचा वापर मी जुन्या वातावरणात करीत आहे, परंतु मला अग्नी कशी निर्माण करायचे तंत्र माहीत नव्हते. मी हातकुऱ्हाडसारखे हत्यारे बनवली. माझा मेंदू कुशल मानवापेक्षा अधिक विकसित आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी शक्तिमान मानव. मला निअँडरथल मॅन असे म्हणतात. माझे अवशेष जर्मनीतील निअँडरथल येथे सापडले. माझे आफ्रिकेतून आशिया व युरोपमध्ये स्थलांतर झाले. माझा मेंदू अधिक विकसित झाला. मी भाला, कुल्हाड, टाचण्या इत्यादी प्रगत हत्यारे बनवली. मी गुहांमध्ये राहतो. मला अग्निनिर्माण तंत्र अवगत झाले. मी अन्न आगीवर भाजून खाऊ लागलो. मी जुजबी आवाज काढून मी इतरांशी संवाद साधला. धन्यवाद.
नमस्कार, मी बुद्धिमान मानव. मला क्रोमॅग्नॉन असे म्हणतात. माझे अवशेष आफ्रिका, युरोप, आशिया या खंडात सापडले. माझी विचार करण्याची क्षमता पूर्णपणे विकसित झाली. स्वयंत्र पूर्णपणे विकसित झाले होते. मी निरीक्षण व कल्पनाशक्ती यांच्या आधारे चित्र काढू लागलो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रगत बुद्धीचा मानव. मला होमोसेपियन सेपियन असे म्हणतात. माझे अवशेष पृथ्वीवर सर्वत्र आहे. माझ्या मेंदू क्षमता व आकलन क्षमता विकसित होत गेली. पशुपालन व शेती या दोन तंत्रात मी क्रांती केली. बुद्धी, कल्पना, हस्तकौशल्य यांच्या आधारे मानव जीवन समृद्ध करण्याचे प्रयत्नातून मानव संस्कृतीचा उदय झाला.
मानव सदृश्य, मानवासारखे दिसणाऱ्या वानरापासून सुरू झालेल्या आदिमान मानवाचे आपण उत्क्रांतीचे टप्पे पाहिले. धन्यवाद.